नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांना एक आनंदाची बातमी आहे. NEW Update, नाशिक महानगरपालिका जी भरती येणाऱ्या एक महिन्यामध्ये होणार आहे, याकरिता जी परवानगी, जे पद आहे त्याला मंजुरी मिळालेली आहे आणि लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. टीसीएस कंपनी मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. एकूण किती पदं आहेत, कोणत्या पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहणे गरजेचं आहे. तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या महानगरपालिकेमध्ये जागा निघतात यामध्ये एएनएम, जेएनएम, स्वच्छता निरीक्षक असेल, या संदर्भात बॅच स्टार्ट करण्यात आलेली आहे. तांत्रिक विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये देण्यात येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. जे अपडेट आलेली आहे, जास्त वेळ न घेता आपण लगेचच त्या संदर्भात माहिती देणार आहोत. आजच्याच पेपर न्यूज पेपरला ही ऍड संदर्भात माहिती आलेली आहे. तांत्रिक संवर्गातील एकूण एकशे चाळीस पदे भरण्यास नाशिक महानगरपालिकेला राज्य सरकार मार्फत परवानगी देण्यात आलेली आहे. आनंदाची बातमी आहे. यामध्ये बघा, पस्तीस टक्के आस्थापना खर्चाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये महानगरपालिकेत तांत्रिक संवर्गातील एकशे चाळीस पदे भरण्यास शासनाने परवानगी दिलेली आहे. शासनाकडून पस्तीस टक्के आस्थापना खर्च मर्यादित अट शिथिल करण्यात आली आहे असून सुधारित आकृतीबंधास मंजुरी मिळावी यासाठी शासनाकडून शासनाकडे मनपा वेळोवेळी पाठपुरावा केला होता. सेवा प्रवेश सेवा प्रवेश नियमाद्वारे ही भरती केली जाणार असून भविष्यात आस्थापना खर्च मर्यादित ठेवण्याच्या अटी शर्तीवरती ही परवानगी राज्य सरकारकडून मिळालेली आहे. पुढे त्यांनी दिलेला आहे पुढची माहिती बघा. मुख्य दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे झालेल्या सिंहस्थ आढावा बैठकीत, म्हणजे जो कुंभमेळ्याचं आयोजन करण्यासंदर्भात बैठक पार पडली होती, त्या संदर्भात परवानगी द्यावी अशी मागणी आयुक्त मनीष मनीषा खत्री यांनी केलेली आहे. महानगरपालिकेच्या आस्थापनेवरती सात हजार ब्याऐंशी पदे मंजूर आहेत. त्यापैकी सुमारे तीन हजारहून अधिक पदे दरमहा सेवानिवृत्त होतात, रिटायर होतात. स्वच्छ निवृत्तीमुळे आजमितीस रिक्त पदे आहेत. अपुऱ्या मनुष्यबळामुळे नागरी सेवा पुरविताना महानगरपालिकेला अनेक अडचणींना सामोरे जावं लागते, तोंड द्यावं लागत आहे. काही वर्षापूर्वी चौदा हजार पदांचा सुधारित आकृतीबंध शासनाकडे, महाराष्ट्र शासनाकडे पाठवण्यात आला होता.
मात्र शासनाने दुरुस्तीसह सुधारित प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश. बघा आता केवढी मोठी भरती आहे, मेगा भरती, एकूण चौदा हजार पदाकरिता आकृतीबंध तयार करण्यात तयार करण्यात आला होता, परंतु शासनाने परत दुरुस्तीसह सुधारित प्रस्ताव महानगरपालिकेला सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यासोबतच महान-, नाशिक महानगरपालिकेच्या आस्थापना खर्च देखील पस्तीस टक्केच्या व पस्तीस टक्क्याची जी अट आहे ती शिथिल करण्यासंदर्भात परवानगी दिलेली आहे. कुंभमेळ्याचं पण आयोजन के-, केलं जाणार आहे. यामध्ये सरळ सेवा पदे भरली जाणार आहेत. आस्थापना खर्च मर्यादित ठेवावा, तसे उत्पन्न वाढीचा वाढीसाठी उपाययोजना राबव-, राबवाव्या याकरिता आयोग जे आयुक्त आहेत महानगरपालिकेचे त्यांनी अहवाल नुकताच सादर केलेला आहे. यामध्ये जे क-, तांत्रिक सोबतच ग्रुप सी आणि ग्रुप डी चे पण पदे भरली जाणार आहेत. ही झाली new update exam related Nashik महानगरपालिकेची जाहिरात आणि परीक्षा लवकरच प-, जाहिरात प्रसिद्ध होऊन टीसीएस कंपनी मार्फत तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. त्याकरिता अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस आहेत, आता जी NEW Update आलेली आहे, टीईटीचा निकाल लागलेला आहे, त्याकरिता आता जून किंवा जुलैमध्ये तुमची टेट एक्झाम होणार आहे, त्याकरिता पण बॅच अवेलेबल आहे सर्व विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. त्या स्वरूपातच त्यासोबतच C T E T Hindi medium recording batch एक हजार रुपयामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. याकरिता जो नंबर आहे अकॅडमीचा eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला दिली जाणार आहे. अजून काही तुमचे प्रश्न असतील, काही प्रॉब्लेम असतील, त्याकरिता पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांची, शंकांचं निरसन केलं जाणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट एक्झाम रिलेटेड किंवा ज्या जाहिराती आहेत किंवा डेमो क्लास आहेत अकॅडमीमध्ये ते तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.